हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर तुम्हाला माहीतच आहे माझ्या ताईंना सर्व की आषाढ महिन्यामध्ये आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो देवांना. तर पुरणपोळीचा इथं मी स्वयंपाक केलेला आहे. संपूर्ण स्वयंपाक मी होईन तसा जमेन तसा मी शूट केलेला आहे. तर इथं ना दुपारपासूनच स्वयंपाकाला लागले होते, एकटीच होते आणि स्वयंपाक पण भरपूर असतो आणि मंदिरातही जायचं असतं. घरात असतं तर काय नाही, फक्त आपण घरातच करायचं असतं तर, पण बाहेर मंदिरातही जायचं असतं, त्याच्यामुळे ते सर्व वेळेतच झालं पाहिजे. आणि तरी पण उशीरच झाला. आणि भाजी बघा, मेथीची 2 जुड्या होत्या, तर त्यांनी मला साफ करून दिली. भरपूर अशी त्यांची मदत झाली, सर्व त्यांनीच आणून दिले आणि मेथीची भाजी साफ करून दिली, कांदे वगैरे कापून दिले. तर इथे मी पटापट करण्याचा प्रयत्न केला आहे, तरी मला ना 6:30 वाजले सर्व एवढं व्हायला. मग फक्त भजे आणि पुरणपोळ्या म्हणजे आमच्या त्या मी आल्यावरती केल्या मंदिरातून. तुम्हाला सर्व मी दाखवलेलं आहे, पुढं बघत कंटिन्यू राहा. तुम्हाला मंदिरात पण गेलेले थोडं थोडं शूट केलं आहे मी, माझा नाही शूट केला, मंदिराचा थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि भरपूर पाऊस आला. आल्यावरती मला ना थोडा व्हिडिओ काढायचा होता साडीवरती, म्हणले चला चांगला व्हिडिओ येईल, ब्लॉग येईल म्हणजे. तर ना झालं असं ना, मंदिरातून निघालो आणि पाऊस भरपूर आला, भरपूर म्हणजे मोठाच आला पाऊस. अर्ध्या रस्त्यात येऊपर्यंत छत्री वगैरे काही नव्हती नेली कारण पाऊस उघडला होता. तर मग तसंच आलो आणि मग सगळं चिखल उघडे वगैरे ना, आमच्या इथं खूप पाणी साचतं, तुम्हाला माहीतच आहे. लास्ट टाईम सांगितलेलं, खूप पाणी साचतं पावसाचं. पाऊस नसला तरी आणि पाऊस असला तरी काय, सगळे सर्व दिवस सारखेच. तर ना पूर्ण असं पाणी उडालं गटराचं, म्हणजे गटराचंच पाणी येतं आमच्या इथं. तर पूर्ण पाणी उडालं साडीवरती वगैरे. तर मी आल्याला पहिले ना कपडे चेंज केले, म्हणले नको तर मनच लागत नाही माझं, असं थोडं तरी घाण झालं ना मन लागत नाही. मग मी पहिले कपडे चेंज केले आणि मग हाय त्या अवतारावरती मॅक्सी वगैरे घातली आणि मग गजरा वगैरे पण लावला होता. मग सगळा मूड हाफ झाला. मग म्हणले जाऊ दे आता, मंदिरात जाऊन आले ना मेन. मग चांगलं दर्शन वगैरे झालं, नैवेद्य वगैरे दाखवला, वटी भरली देवीची मंदिरामध्ये. इथं घरातसुद्धा वटी भरली. मी पुढं सर्व तुम्हाला दाखवलं आहे, सर्व कंटिन्यू करा. आणि व्हिडिओ काय रेसिपीचा एवढं डिटेलमध्ये बनवला नाही, कारण ह्याच्या अगोदर पण मी पुरणपोळीचा स्वयंपाक भरपूर वेळ दाखवलेला आहे, तुम्ही बघितलं पण असेल बऱ्याचदा. तर इथं बघू शकताय आमटीला फोडणी देत आहे. इथं ज्या कुकरमध्ये ना डाळ शिजवली त्याच कुकरमध्ये मी पुरण करते, जास्त भांडे हे करत नाही, कारण मला माहिती आहे मलाच घासावं लागतात आणि खूप वैताग येतो असं ना, भांडे वगैरे खूप निघतात ना, तर दिवसभर आहे ना तर किचन किचन किचन, माझी तर हालत खराब झाली. रात्रीचे ना 12 वाजले, कारण नंतर मग 8:30ला आलो आम्ही मंदिरातून आणि उशिराच गेलो, 7:45ला गेलो. गर्दी नव्हती आम्ही गेल्यावर, पण आम्ही जसं ना आमचं जसं दर्शन वगैरे झालं व्यवस्थित छानपैकी दर्शन झालं, शांतपणे दर्शन झाल्यावरती पाया वगैरे पडलो, छान असं आशीर्वाद घेतला देवांचा सर्व. आणि मग गर्दी झाली, भरपूर गर्दी झाली, म्हणजे उभं राहायला जागा नव्हती. मी व्हिडिओ शूट केला आहे, बाहेर निघायला तर लक्षात आलं की थोडासा व्हिडिओ शूट करायचा, मग मी परत आतमध्ये जाऊन व्हिडिओ शूट केला. आणि मग पुढं बघतच राहा. इथं पुरण झालेलं आहे, बऱ्यापैकी स्वयंपाक झाला होता. तर आता पुरण लगेच गरम गरमच ना चाळणीने काढून घेतलं ना, म्हणजे बनवून घेतलं ना तर बरं पडतं. थंड झाल्यावर मग थोडं मला थोडं उशीरच लागत असेल, कारण गरम गरमच करत असते कधी पण. आणि काय पाव किलो डाळीचं पुरण असतं, त्याच्यामुळं काय एवढा वेळ लागत नाही, 2-3 वेळेस होऊन जातं. आणि इथं छान असं आमटीला फोडणी केलेली आहे, भात झालेला आहे, आमटी झालेली आहे, पीठ मळलेलं आहे, मेथीची भाजी केली नैवेद्याची, परत नैवेद्याचे भजे केले होते. आणि आता नैवेद्य काढायचे होते छोटे छोटे, मग ते लाटून ते करून घेणार, लगेच नैवेद्य भरून घेणार, पूर्ण मी दाखवले. आणि मग तिथून पुढं मग मी त्यांना म्हणले तुम्ही घरात नारळ वगैरे फोडून घ्या, देवपूजा वगैरे करून घ्या. त्यांनी देवपूजा केली, नारळ वगैरे फोडले, घरामध्ये दर्शन वगैरे घेतलं. मग माझं आवरलं, मी मग देवपूजा वगैरे करून वटी वगैरे देवीची भरली, आई तुळजाभवानीची वटी वगैरे भरली घरामध्ये. आणि मग आम्ही मंदिरात गेलो दोघं पण. मग घरातलं पहिलं सगळं पूजा वगैरे केली आणि मग मंदिरात गेलो. तर दोनच मंदिराचे मी व्हिडिओ काढले. पहिल्या मंदिरात गेलो ना तर माझ्या लक्षातच नाही राहिलं. आणि बघा हे नारळ आणले होते त्यांनी, 6 नारळ आणले होते.
नारळ, हार, एक घरातल्या मंदिराला हार आणि एक देवीचं मंदिर आहे ना तिकडं मोठं, तर तिकडं हार आणि हे जास्वंदीचे फुलं, हे दूध आणलं होतं. तर मी तुम्हाला दाखवत आहे बघा, हे कापूर आणलं होतं कारण घरातले कापूर संपले होते, मग कापूर नव्हते, मग त्यांना बोलले घेऊन या आणि मग कापूर आणले. कारण मी गेलते ना परवा नाक्यावरती, जेव्हा दवाखान्यात गेले तेव्हा तेव्हा तर खूप पाऊस लागला, तर मला काही आणायला जमलं नाही. हे बघा, मी एवढंच आणलं, 2 ब्लाऊज पीस, 2 हे खण आणि हे वटीचं सामान, हळद सॉरी कुंकू आणि गंगाजल आणि तेवढं ते वाती, तेवढंच आणलं. बाकी मला काही आणायला जमलं नाही, कारण ना पाऊसच एवढा आला की काय घेता पण येईना आणि काहीच नाही. आणि दवाखान्यात गेले त्या अगोदरच उशीर झाला होता, तरी 8:30 वाजले मला घरी यायला. बघा पीठ हे ना एवढं मस्त मऊन झालं होतं ना, एकदम नरम मळायचं पीठ, एकदम म्हणजे एकदम नरम मळायचं. आणि ह्या पोळ्याने एवढं पीठ नरम मळल्यावर ना ह्या पोळ्या आहे ना तुम्हाला सांगते तेलाच्यासुद्धा होतात, म्हणजे तेलाची पोळी बोलतो ना तशाही मी 2 पोळ्या केल्या. पण बघा आपल्याला ह्या जास्त पोळ्या करायच्या असतात तर 1-2 ठीक आहे, तर मग जमत नाही. ज्यांना सवय असते ते बरोबर करतात, तर मला नाही जमलं, म्हणले खूप उशीर होईल याच्यात, जमत होत्या पण खूप उशीर होईल म्हणले, त्यापेक्षा आपलं पीठ लावूनच लाटून घ्यावं. आणि बघा नैवेद्य केले होते, 16-17 नैवेद्य केले होते, म्हणजे सर्वच देवांना दाखवायचे असतात आखाडाचं नैवेद्य, गावचे देव, परत जेवढे मंदिर आहे तिथं मंदिरामध्ये सर्व देवांना, घरात वगैरे. तर मी एकूण 17 नैवेद्य केले होते, 16 करायचे होते पण एक एक्स्ट्राच केला होता चुकून, म्हणले कोणते देव नको राहायला. आणि इथे बघा 2च पापड काढले होते म्हणले, आणि तसं चाय पण पित होते, त्यांना बोलले, त्यांनी चाय घेतला, त्यांना म्हणले मला पण द्या, वेळ तर आहे ना एवढा चहा घेऊन प्यायला. त्यांनी दिला तो चहा, पेत पेतच सर्व केल्यानंतर थंडही झाला. जेव्हा मी पोळ्या ह्या बनवायला घेतल्या ना, म्हणजे शेकायला घेतल्या, त्यावेळेस चहाकडे दुर्लक्ष झालं, पण पटापट शेकायच्या असतात आणि भरपूर होतं, चिपकायची मला भीती वाटत होती पण नाही चिपकल्या. आणि एकदम मस्त बघा सगळे नैवेद्य असे ना टम्म फुगले होते, सर्व देवांना भूक लागली होती खूप माझ्या हातचे नैवेद्य खाण्यासाठी. मला असं वाटतं खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं ज्यावेळेस हे पोळ्याचे नैवेद्य फुगत होते ना. आणि खूप मस्त अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या. नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आणि जर कोणाला ना मी सांगते व्हिडिओतून, जर कोणाला ना पुरणपोळीची ऑर्डर पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मी देईन. टिफिन तर मी देतेच, टिफिन म्हणा किंवा चपाती म्हणा, पण आवर्जून सांगते पहिल्यांदा की पुरणपोळीची ऑर्डर कोणाला पाहिजे असेल, असं नाही फक्त पुरणपोळी, आमटी भात असं पण पाहिजे असेल ना ते पण म्हणजे पूर्ण स्वयंपाकही देईल, आणि फक्त पुरणपोळी पाहिजे असेल ते सुद्धा मी देईन नक्की. प्रयत्न करून देण्याचा, पण नक्की जबाबचे असतील तर, म्हणजे माझा प्रयत्न असतो प्रत्येक वेळेस काहीतरी करण्याचा, पण कोणत्याच गोष्टीमध्ये सध्या तर यश हाती लागत नाही, स्वामींच्या कृपेने लागन. स्वामींची जिथं इच्छा तिथंच जे आपल्यासाठी योग्य आहे ते स्वामी देतात, हे मलाही माहीत आहे. म्हणून प्रत्येक क्षणाची वाट बघत असते. हे लगेच मी डगमगत नाही, प्रत्येक वेळेस उभी राहतच असते. असं तर नक्कीच ऑर्डर घेईन, जर माझ्या जवळच्या असतील जवळपास देण्याचा प्रयत्न करेन. आणि नक्कीच नक्कीच सांगा कोणाला ऑर्डर वगैरे पण पाहिजे असेल तर पुरणपोळीचा स्वयंपाक. तर हे बघू शकताय. आणि खरंच खूप छान पोळ्या मी करायला लागले आत्ता. मला म्हणजे विश्वास बसत नाही मी एवढ्या छान पुरणपोळ्या करते, कारण कधी कोणाकडनं शिकले वगैरे नाही, पण खरंच खूप छान अशा पुरणपोळ्या मला जमायला लागल्यात. म्हणजे मलाच विश्वास बसत नाही आणि सहसा होतही नाही. वर्षातनं 3-4 वेळेस होतात. एक गुढीपाडव्याला, एक होळीला, गुढीपाडवा होळी ह्याला बनवतेच बनवते. आणि एक आषाढ महिन्यामध्ये तर म्हणजे 3-4 वेळेस अशा होतातच. अजून एक आता माझ्या लक्षात नाही. वर्षातून 3-4 वेळेस पुरणपोळ्या होतात, हे सर्वांच्याच घरात होतात. आणि खरंच मस्त पोळ्या अशा माझ्या बनल्या होत्या. कधी कधी फसतं बघा आपण, कधी कधी ना थोडंसं पिठामध्ये गडबड झाली का, पण पीठ मेन आपलं सर्व ना पीठ आणि पुरण ह्या दोन गोष्टीवरती आहे अवलंबून. डाळ व्यवस्थित शिजली पाहिजे आणि पुरण व्यवस्थित झालं पाहिजे आणि पीठही बरोबर मळलं गेलं पाहिजे. तुम्ही घट्ट करत असाल तर घट्ट, नरम करत असाल तर नरम. पण घट्टपेक्षा ना मला असं वाटतं नरम ह्याच्या ज्यावेळेस आपण पोळ्या करतो ना नरम पिठाच्या, ते खूप छान मला असं असं वाटतं होतात. कारण पहिले ना मी घट्ट पीठ जे आपण म्हणजे चपातीसाठी नॉर्मली मळतो ना तसंच थोडंसं नरम तसं पीठ मळायचे ना तर त्याच्याही व्हायच्या. पण त्याच्या थोड्याशा नंतर आहे ना मला असं वाटतं ना किनारी कडक होतात किंवा थोड्याशा त्या ना वातड होतात नंतर, म्हणजे शिळा झाल्यावरती किंवा थोड्या थंड झाल्यावरती, माझा अनुभव असा. आणि ना आता जर मी ना जसजशी ना नरम असं म्हणजे होतात ना, नरम पीठ मळते ना एकदम नरम, एकदमच लुसलुशीत असं तुम्ही बघितलं की ते नरम पीठ होतं, असं वाटतं की त्याच्या पुरणपोळ्या लाटता येणार नाही, पण त्याच्या पुरणपोळ्या ना खूप छान आणि दुसऱ्या दिवसापर्यंत मऊ लुसलुशीत राहतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि ऑर्डरसाठी पाहिजे तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे बघा आमटी भात ना मी अगोदरच ताटात काढून ठेवलं होतं. नंतर मग का नैवेद्य जास्त काढायचे होते, एवढा टाईम पण नव्हता आपल्याकडं. मग टोपं गरम गरम होते त्याच्यामुळं ना मी अगोदरच काढून ठेवलं, म्हणजे परत काढायला नको टोपं असं. आणि पुरणपोळ्या लावल्या तिथं, ही ताट नेणार आहे मंदिरात आणि बाजूची ताट आहे छोटी ती घरामध्ये नैवेद्यासाठी. तर आमटी भात मिक्स करून घेतले. प्रत्येक पुरणपोळीवरती आमटी भात ठेवते बरं व्यवस्थित, कारण जास्त असलं काय होतं गडबड होती.
एखाद्या वेळेस नाही राहत त्याच्यामुळं आणि व्हिडिओ पण चालू असतो त्याच्यामुळं ना, व्हिडिओ काढायचा असतो त्याच्यामुळं ना खूप काळजीपूर्वक करायला लागतं. कुठल्या ताटात नैवेद्य कमी पडला न कमी पडायला नको. ही मेथीची भाजी बनवली होती बघा, 2 जुड्याची एवढीच मेथीची भाजी झाली होती. त्यात फक्त मिरची घातलेली, मिरची आणि मीठ. तर प्रत्येक नैवेद्यावरती मी मेथीची भाजी थोडी थोडी ठेवत आहे बघा. आणि हे भजे केले होते, नैवेद्याचे सर्व अगोदर करून घेतलं होतं मी. तर हे भजे केले होते, भजेही बरोबर झाले होते, म्हणजे एक्स्ट्राच झाले होते पण बरोबर झाले ते, नैवेद्यामध्ये बरोबर परफेक्ट बसले होते. म्हणजे आणि 2 पापड तळून घेतले, कारण कुरड्यावाले मावशी आहे ना ते बसलेच नव्हते. ज्यावेळेस मी गेले ते एक दिवस अगोदर तेव्हा पण नाही, पावसामुळं जास्त पाऊस होता, काय कुठं बाहेर गेलं असं माहीत नाही. आणि आर्यला पण सकाळी पाठवलं होतं ना संध्याकाळी दुसऱ्या दिवशी, सॉरी आर्य पण बघितलं त्याला पण नाही भेटले, त्याच्या पप्पांना पण नाही भेटले. त्याच्यामुळे जाऊ दे पापडच घेऊन या, आपण पापडच करूया, तळूया. आणि ही गुळवणी, तर गुळवणी पण प्रत्येक पोळीवरती मी टाकत आहे लक्ष देऊन, नाही तर मग जास्त असलं काय होतं, एकावर राहतं एकावर नाही, असं नको व्हायला म्हणून मी गुळवणी पण सगळ्या ह्याच्यावर टाकली होती बघा. आणि राहिलं होतं पापड ठेवायचा. आज तुमच्यासमोरच नैवेद्य भरला होता आणि त्यांची बाहेर चालू होती पूजा वगैरे, त्यांची मला असं वाटतं झाली होती पूजा वगैरे. तर मला नैवेद्यच त्यांना द्यायचा होता आणि मला आवरून इथं मी नैवेद्य वगैरे आवरून म्हणजे आवरून घेतलेला आहे आणि झाकून ठेवलं आहे. मंदिरात न्यायचं नैवेद्य ना झाकून ठेवते आणि हे नैवेद्य त्यांना ठेवायला सांगते सर्व देवांना, देवांचे नावं घेऊन घरामध्ये. आणि मग मी वटीचं सगळं सामान वगैरे काढून घेतलं मंदिरातलं. मंदिरात काय काय न्यायचं, कापूर, वाती, त्या वाती आणल्या होत्या ना, वाती आणि कापूर ते मला मंदिरात न्यायचं होतं, म्हणजे मंदिरात देणार होते. तर घरात पण 4-5 असे कापूर ठेवले मी. आणि बघा हे ब्लाऊज पीस, मला हिरवे ब्लाऊज पीस दोन्ही भेटले नाही, वेगवेगळे भेटले, एक हिरवा आणि एक हा. तर म्हणले ठीक आहे. तर हे मंदिरामध्ये नेणार बघा, त्यांना गजरे आणायला सांगितलेले, म्हणले आमच्या चौघींना गजरे आणा. ते म्हणले कोण चौघी, तर म्हणले कोण चौघी म्हणजे 3 देवींना न्यायचे आहेत, म्हणजे 3 मंदिर आहेत ना देवींचे, तर 3 देवींना न्यायचे आहेत आणि एक मला, अशा आम्ही चौघी. तर त्यांनी गजरे आणले जाऊन, भरपूर वेळेस त्यांची धावपळ झाली. सकाळीच ते दवाखान्यात गेले होते. आणि हे बघा मी तयार झाले. साडी ना मी ही साडी काढली, ब्लाऊज ना कुठलेच व्यवस्थित येत नाही म्हणून ही साडी काढली. त्या साडीचा ब्लाऊजही व्यवस्थित नव्हता, गळा खाली पडत होता आणि साडी एवढी कडक होती ना, त्याच्या मिऱ्या 3-4 वेळेस पिन केल्या पण मिऱ्या बसत नव्हत्या, वरचं आपल्या ह्या बसत नव्हत्या पदरी. तरी कसे तरी मला जाऊ दे आता, कारण उशीर झाला होता, 7:30 वाजून गेले होते. घरातली पूजा केली, देवीचं बघा मी ओटी भरली, दर्शन वगैरे घेतलं, आशीर्वाद घेतला. आणि मग हे बघा हे पहिल्या मंदिराचा व्हिडिओ काढायचा विसरले, हे दुसरं मंदिर आहे, म्हणजे हे दुसरं मंदिर आहे आमच्या इथलं. आणि हे बघा हे तिसरं मंदिर, म्हणजे इथं ओटी भरायची होती. तर बघा इथं ओटी बिटी भरली. गर्दी बघा किती झालेली आहे. आतमध्ये उभं राहायला देखील जागा नाही. तरी पण मी आतमध्ये जाऊन आहे ना थोडासा व्हिडिओ शूट केला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? हे बघा, आले तिथून भिजलो, म्हणले थोडासा व्हिडिओ शूट करते, भिजले आणि मग लगेच कपडे चेंज केले. तर इथं बघा मॅक्सी वगैरे घातले, केसावर बांधले आणि गजरा लावला. आणि आता करायचं आहे पुरणपोळ्या. सगळा पसारा पडलेला आहे. तर हा पसारा बघू शकताय, मुलांनी दोघांनी पण किती पसारा केला आहे. भांडे वगैरे त्यांनी चाय वगैरे पिऊन ठेवलं. आणि हे बघा, मी ना भांडे वगैरे नाही घासले, पहिले म्हणले पोळ्या करून घेते. पोळ्या भजे म्हणजे एकदा का स्वयंपाकात झाला का मग भांडे घासून घेईन. हे बघा, मस्त अशा टम्म अशा पोळ्या पुरणपोळ्या झाल्या होत्या. खूप छान मस्त झाल्या होत्या. बघताच असं वाटत होत्या आत्ताच खावा, अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या. आणि हळद टाकल्यामुळं काय होतं, त्याचा कलरही छान होतो ना, अजून छान वाटतात खाण्यासाठी. आणि तेही बघू शकताय, मस्त अशा पुरणपोळ्या होत होत्या. आणि पुरणपोळ्या करून घेतला. आणि भज्याचं ना मी बघा कधी कालवून ठेवलं होतं. मला असं वाटतं ना 6 वाजता कालवून ठेवलं, त्याला पूर्ण पाणी सुटलं, पाणी सुटलं पूर्ण मिठाला कांद्याला. मग ना ते पातळच झाले. आणि मग पटापट करून घेतले, भजे करून घेतले, पापड तळून घेतले. आणि भांड्याचा पसारा एवढा पडला होता ना, तरी ना स्वयंपाकाला लागल्यापासून 2 वेळेस भांडे घासले होते. मग आता स्वयंपाक केला आणि परत तिसऱ्यांदा घासले. आणि नंतर मग जेवलो आम्ही दोघं, मुलं नव्हते, दोघं घरात, दोघं जेवलो आणि परत भांडे घासले. मग त्या दोघांना वाढलं, मग परत भांडे घासले. म्हणजे असे करता करता मला वाजले 12. तिथून पुढं मग पाणी वगैरे भरलं, बाटल्या वगैरे. आणि तिथून पुढं मग खूप कंटाळा आला, खूप थकवा होता. आणि आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा वाटला. आणि परत एकदा सांगते, पुरणपोळीच्या ऑर्डरसाठी नक्की कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्हाला पुरणपोळीची ऑर्डर मी देईन. आणि एवढाच व्हिडिओ शूट केला ताईंनो, इथून पुढं मी व्हिडिओ शूट नाही केला, कारण की ना खूप वैतागले होते आणि विसरून गेले मी ताट बनवलेलं तयार करायची.